भिवंडी तालुक्यातील वालशिंद गाव येथे विठ्ठल रखुमाई मंदिर येथे आषाढी एकादशीचा सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. गेली 2 वर्षापासून विठ्ठल रखुमाई मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्ताने भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. गावातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. त्यासोबतच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन वालशिंद ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. यावेळी मोठ्या संख्येने वारकरी भक्त, गावातील ग्रामस्थ यांनी या पालखी सोहळ्यामध्ये आपला सहभाग घेत आषाढी एकादशीचा हा पर्व मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला. विठुनामाचा गजर करत संपूर्ण गावामध्ये पालखी मिरवणुकीसह संपन्न झाली. लहान लहान मुलांनी वेशभूषा करून आषाढी एकादशीचा हा पर्व साजरा केला. विशेष म्हणजे या आषाढी एकादशीनिमित्त पालखी सोहळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे व्यापारी जिल्हा ठाणे ग्रामीण अध्यक्ष यशवंतदादा सोरे यांनी देखील सहभाग घेत विठुनामाचा गजर करत पालखी सोहळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवला. विठ्ठल रखुमाईची महाआरती करत हा संपूर्ण पालखी सोहळा संपन्न झाला. तत्पश्चात भाजपा व्यापारी आघाडीचे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष यशवंतदादा सोरे यांनी या पालखी सोहळ्यानिमित्त आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
विठ्ठल रखुमाईच्या मंदिरात सकाळी त्यांचा अभिषेक करून, आरती करून आणि संध्याकाळी 3 वाजता पालखी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. भर पावसात सर्वांनी मिळून अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. त्यामुळे सर्व ग्रामस्थांच्या मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो की अशाच प्रकारची एकजूट दाखवून आपण मंदिर असो, शाळा असो, या कुठल्याही प्रकारच्या सामाजिक कार्यात हिरिरीने भाग घेऊन आपण आपली उपस्थिती दाखवावी, ती दाखवली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जर आज विचार केला तर पंढरपुरात आषाढी एकादशी निमित्त लाखो भाविक वारकरी हे दर्शनासाठी जात असतात. जर आपण विचार केला तर वारकरी संप्रदाय म्हटला तर जगातील श्रेष्ठ संप्रदाय म्हणून त्याला ओळखलं जातं. खरोखरच पांडुरंग हा एक गरिबांचे दैवत अशा प्रकारे त्यांची ख्याती आहे. कारण मला वाटतं जगात, संपूर्ण जगात मोठ्या देवस्थानापैकी फक्त विठ्ठल रखुमाईच्या मंदिरावरच त्यांच्या पायांवर डोकं ठेवण्याची संधी भक्तांना मिळते. तर अशा प्रकारे बरेचसे लोक हे पंढरपूरला जात असतात, परंतु ज्यांना जाणं शक्य नसेल ते त्यामुळे आपण येथेच आपल्या वालशिंद गावात एक वारीचं आयोजन करून, दिंडीचं आयोजन करून आपण जणू काही पंढरपूरला आलेल्याचा भास करून देण्याचा प्रयत्न सर्व भाविक भक्त आणि ही मंदिराची कमिटी ही करत असते. खरोखरच जर विचार केला तर या मंदिराची जी कमिटी आहे, या मंदिराच्या कमिटीचा अध्यक्ष मी आहे, फक्त नावाला मी अध्यक्ष आहे, परंतु त्याचं खरं श्रेय हे या सगळ्यांना दिलं पाहिजे. खूप मेहनत घेतात, अपार मेहनत घेतात आणि त्यांच्या परिश्रमातूनच ह्या गोष्टी घडत आहेत की आज अतिशय 2 वर्ष झाली मंदिराला पूर्ण होऊन, म्हणजे 2 वर्ष या पालखीचं आयोजन केलं जातं. अतिशय चांगल्या प्रकारचा सर्व ग्रामस्थांचा सहभाग त्याच्यात असतो. अशाच प्रकारे कुठल्याही कार्यक्रमात आपण सहभाग नोंदवून या गावाची शोभा वाढवावी, प्रत्येकाने आपल्या गावाचं नाव लौकिक करण्यासाठी प्रयत्न करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. पुन्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय जय जय.
श्रीफळ वाढवून त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. बोला पुंडलिक वरदे हरी. मंगल वाकडे काका, आपण सुद्धा यायचं, आपली सुद्धा एक मृदुंगाची दाद मृदुंगाच्या मध्ये आज आम्ही हे सर्व वालशिंदचे नागरिक जय. तसेच या ठिकाणी लांबून आलेल्या सर्व भाविक भक्तांचे, ग्रामस्थांचे.